Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिराज श्री दोन हजार पंचवीस भव्य राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी आलेल्या शरीरसौष्ठव स्पर्धकांचे वजन तपासणी संपन्न. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक बक्षिसांची लयलूट असलेल्या इचलकरंजीतील हिराज श्री दोन हजार पंचवीस भव्य राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन आज शनिवार एक मार्च रोजी करण्यात आले आहे. तब्बल सात लाख रुपयांची बक्षिसे असणाऱ्या या स्पर्धेसाठी महाराष्ट्र आणि सीमा भागातून तीनशेहून अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत. यासाठी प्रथम चाचणी म्हणून यशवंत मंगल कार्यालय येथे आलेल्या स्पर्धकांचे वजन तपासण्यात आले. यावेळी आयोजक दीपक माने, राजेंद्र चव्हाण, महाराष्ट्र राज्य सेक्रेटरी राजेंद्र हेंद्रे, उपाध्यक्ष गोपाळ गायकवाड, नाशिक उपाध्यक्ष राजेश वडाम, कोल्हापूर सेक्रेटरी शरद मारणे, पुणे, प्रभाकर कदम, उपनगर, हेमंत खेबडे, नवी मुंबई आदी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.